नमस्कार, मी गिरीश स्वामी, तुमचं आपल्या Veershaiv Vadhu Var Suchak चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. बघा, एका वधूचा बायोडाटा मी आज घेऊन आलेलो आहे आणि या ज्या वधू आहेत या कमी शिक्षित आहेत, लक्षात ठेवा. यांचं शिक्षण अवघं फक्त नववी आहे आणि या वधू विधवा आहेत, लक्षात घ्या बरं का. बघा, तुम्हाला माहिती आहे की आपलं केंद्र हे समाजातील कमी शिक्षित अं, मुलांवरती काम करतंय, हे लक्षात ठेवा. कमी शिक्षित वधूवरांसाठी काम करतंय. जर तुम्ही कमी शिक्षित असाल आणि तुम्हाला यासारखे जर बायोडाटे पाहिजे असतील तर नक्कीच केंद्रात कॉल लावा, नाव नोंदणी करून घ्या, रजिस्ट्रेशन करून घ्या, खूप महत्वाचं आहे बरं का. बघा, आपण बऱ्याच वर्षापासून कमी शिक्षित वधूवरांसाठी काम करत आलेलो आहे, हे लक्षात ठेवा. त्यासाठी कॉल केला नसेल केंद्रामध्ये तर लागलीच करा, नंबर तर तुम्हाला माहितीच. ठीक आहे, डायरेक्ट वधूचा आता बायोडाटा वाचतो, लिहून घ्यायचा आहे वरांनी मुलांनी. बघा, या ज्या वधूचं जे नाव आहे ते आहे बघा सविता रणदिवे, जन्मतारीख एक एक एकोणीसशे शहाऐंशी, जात हिंदू मांग आहे बरं का, उंची पाच फूट आहे. वैवाहिक स्थिती जर बघितली तर या वधू विधवा आहेत, शिक्षण नववी आहे, कमी शिक्षित वधू आहेत. जसं तुम्हाला मी म्हणलं, कंपनीमध्ये नोकरी करतात बघा त्या पुण्याला. कौटुंबिक जर माहिती बघितली तर बघा त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांचे आई वडील असतात, त्यांना तीन भाऊ आणि एक बहीण आहे. पत्ता जर बघितला तर या वधू प्रॉपर पुणे जिल्ह्यातील आहेत. बघा, अपेक्षा जर बघितल्या तर बघा वधूला निर्व्यसनी वर पाहिजे आणि वर शेती करो, व्यवसाय करो, काही करो, काही प्रॉब्लेम नाहीये. वराला एक किंवा दोन अपत्य जरी असले तर वधूची स्वीकारण्याची तयारी आहे, हे महत्वाचं आहे बरं का. वधूला जाती बंधन नाहीये, म्हणजे वधूला कुठल्याही जातीचा वर चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. तर या झाल्या वधूच्या अपेक्षा आणि हा झाला संपूर्ण वधूचा बायोडाटा. जर तुम्हाला या टाईप मधले जर बायोडाटा आणखी पाहिजे असतील तर तुम्हाला एकच काम करायचं, केंद्रात कॉल लावायचा आणि नाव नोंदणी करून घ्यायची, रजिस्ट्रेशन करून घ्यायचं. तुम्हाला माहिती आहे की आपलं हे जे केंद्र आहे कमी शिक्षित मुलांवरती काम करतं, कमी शिक्षित वधूवरांसाठी काम करतं. तर तुम्हाला एकच काम करायचं, केंद्रात कॉल लावायचं, हे खूप महत्वाचं आहे. आणि थांबू नका, जसं तुम्हाला मी नेहमी म्हणतो, वय आणि वेळ कोणासाठी थांबत नाही. तर लागलीच कॉल लावून लगेच नोंदणी करून घ्या. ठीक आहे, तर थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.